नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
सांगली कारागृहातून पळालेला न्यायबंदी उदगाव बसस्थानकात शिताफीनं जेरबंद. सांगली मध्यवर्ती कारागृहातून 13 नोव्हेंबर रोजी पळून गेलेला खुनाच्या गुन्ह्यातील न्यायबंदी अजय दावीद भोसले, वय 35, राहणार संजय गांधी झोपडपट्टी, तासगाव वेस्ट, मिरज, अखेर पोलिसांच्या शिताफीनं सापळ्यात अडकला. कारागृहाच्या तटावरून खंदकात उडी मारून भोसले फरार झाला होता. याबाबत सांगली शहर पोलीस ठाण्यात BNS कलम 262 अंतर्गत गुन्हा नोंद झाला होता. फरारी आरोपीच्या शोधासाठी माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर व उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणित गिल्डा यांनी विशेष सूचना दिल्या होत्या. त्यानुसार पोलीस निरीक्षक किरण चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकात सतत तपास होते. दरम्यान पथकास भोसले उदगाव बस स्थानक जयसिंगपूर येथे दिसल्याची गुप्त माहिती मिळाली. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर यांच्या आदेशानुसार पोलीस शिपाई दीपक परीट ठिकाणी पोहोचले. निगराणी दरम्यान आरोपी दिसताच त्याने पळण्याचा प्रयत्न केला, परंतु परीट यांनी धाडस दाखवत एक हाती आरोपीला पकडले. त्यानंतर पोलीस उपनिरीक्षक प्रवीण माने व त्यांच्या पथकाच्या मदतीने आरोपीला मिरज शहर पोलीस ठाण्यात आणण्यात आलं. वैद्यकीय तपासणीनंतर आरोपीला सांगली शहर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं. ही कामगिरी पोलीस अधीक्षक घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक चौगुले यांच्या पथकानं यशस्वीरित्या पूर्ण केली आहे.
Pranil Gilda, sub divisional police officer, Miraj विभाग. 13 तारखेला सांगली सब जेल इथून कारागृहातून न्यायबंदी जो होता अजय भोसले हा त्यांनी पलायन केलेलं होतं. त्यामध्ये माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर, माननीय अपर पोलीस अधीक्षिका कल्पना बारवकर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली सदर आरोपीचा शोध घेण्यासाठी विविध पथके नेमण्यात आलेली होती. त्यामध्ये मिरज शहर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी चौगुले साहेब सोबत DB पथकाचे API Gadekar त्यांची संपूर्ण टीम ही विशेष करून या आरोपीचा शोध घेत होती. आरोपीचा शोध घेत असताना DB पथकातील आमचे अंमलदार परीट यांना सदर आरोपीच्या ठाव ठिकाणाविषयी गोपनीय सूत्रांकडून माहिती मिळाली. त्यानुसार कारवाई करत असताना उदगाव जयसिंगपूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये त्यांना उदगाव बसस्टँडजवळ सदर आरोपी हा मिळून आला. तत्काळ त्यांनी लोकल पोलीस स्टेशनची मदत घेऊन त्याला शिताफीने आणि धाडसाने ताब्यात घेतलेला आहे. सदर कारवाईमध्ये संपूर्ण DB पथक मिरज, मिरज शहर पोलीस निरीक्षक चौगुले साहेब या संपूर्ण टीमचा यामध्ये सहभाग आहे. सदर कारवाईचं माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर यांनी सुद्धा कौतुक आणि टीमचं अभिनंदन केलेलं आहे.